शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते शेतकरी शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते, शेतकऱ्यांसाठी दोन हेक्टरपर्यंत बांबू लागवड करण्यासाठी सात लाख रुपये तर विहिरीसाठी चार लाख रुपये मंजूर. पुढली मोठी बातमी निघते, धोक्याचा इशारा आहे, राज्यात आज अतिमुसळधार पावसाची शक्यता. पुढली मोठी बातमी निघते, पावसाचा अंदाज पाहूनच पेरणीची घाई करा, हवामान विभागाचा सल्ला. पुढली मोठी बातमी निघते, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड जिल्ह्यात पावसाची हजेरी, बळीराजा सुकावला. पुढली मोठी बातमी निघते, खरीपाच्या तोंडावर सोयाबीन विक्रीला दरकोंडी कायम असल्याने शेतकऱ्यांच्या पदरी निराशा. पुढली मोठी बातमी निघते, सोलापूरमधून पावसामुळे बळीराजा सुकावला, नद्या बंधारे तुडुंब भरले, जून महिन्याच्या आठवडाभरातच पावसाने सरासरी ओलांडली. पुढली मोठी बातमी निघते, लातूरमधून वीज पडून एकाचा मृत्यू तर नऊ जनावरे दगावली, वादळी पावसामुळे लाखोंचं पपई बागायचं नुकसान. पुढली मोठी बातमी निघते, पीक विमा अग्रिमचा दुसरा टप्पा एक लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर शहात्तर कोटी रुपये वर्ग. पुढली मोठी बातमी निघते, पीएम मोदींनी आपल्या तिसऱ्या टर्मच्या पहिल्याच दिवशी नऊ कोटी शेतकऱ्यांच्या खात्यात किसान निधीचा सतरावा हप्ता देण्यासाठी फाईलवर स्वाक्षरी केली. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. धन्यवाद.